नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आपण रुचकर व कमी साहित्यात होणारी तांदूळाची खीर बनवणार आहोत.
सर्वात आधी तांदूळाची खीर बनवण्यासाठी इथं मी 1 चमचा राशनचा तांदूळ भिजत घातलेला आहे. इथं तुम्ही दुसरा कुठलाही तांदूळ भिजत घालू शकता. हा तांदूळ आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. इथे आपला तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेणार आहोत. इथं मी बडीशोप, खसखस आणि 3 विलायची घेतलेले आहेत. हे आपल्याला गॅसवरती हलक्याशा भाजून घ्यायचे आहेत. ह्या जास्त भाजायच्या नाहीत, एखादा मिनिट आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा घरात अचानक पाहुणे येतात तर जेवायला काय करायचा हा प्रश्न असतो. तर काहीतरी गोड तर झालंच पाहिजे, त्यामुळं ही तांदूळाची खीर एकदा नक्की ट्राय करून पहा. इथे आपली विलायची, सोप तसंच खसखस छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण ते थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत इथे आपले तांदूळ देखील छान असे भिजलेले आहेत. आता आपण ते मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. तांदूळ वाटण्यासाठी मी इथं सुरुवातीला तांदूळावरचं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आपल्याला जर गरज पडली तर तांदूळावरचं पाणी काढून घेतलेलं आपण यामध्ये घालून हे छान असं वाटून घेणार आहोत. तसेच इथं मी बडीशोप, विलायची हे देखील यामध्ये घालून छान असं मिक्सरला वाटून घेणार आहे. इथे मी अर्धा लिटर म्हशीचं दूध वापरलेलं आहे. आपल्याला हे दूध छान असं गरम करून घ्यायचं आहे. दुधामध्ये तुम्ही आपल्या आवडीनुसार साखर घालू शकता. इथे मी 7 चमचे साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर खीर जास्त गोड हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन साखर ॲड करू शकता. आता आपल्याला दुधाला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. इथे आपलं दूधसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. तसंच आपण मिक्सरमधनं तांदूळ देखील छान असे जाडसर वाटून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ जास्त आपल्याला बारीक करायचे नाहीत, कारण खीर बनवत असताना हे तांदूळ खीर झाल्यानंतर आपल्या दाताखाली आल्यानंतर हे खीर खाल्ल्यासारखं वाटतं. त्यामुळं आपल्याला तांदूळ हे थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. आता आपल्याला दुधामध्ये साधारण अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यामुळे आपल्या दुधाला केशरसारखा रंग येतो. ज्यांच्याकडे केशर उपलब्ध नाही तर त्यांनी अशा प्रकारची दुधामध्ये हळद घालून केशरसारखा रंग देऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता साधारण 5 मिनिटांनंतर आपल्या दुधाचा रंग देखील बदललेला आहे.
आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहे. तांदूळ घातल्यानंतर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर तांदूळाचे गोळे होतात. त्यामुळे आपल्याला हे 5 मिनटं छान असं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत आपला तांदूळ शिजत नाही तोपर्यंत हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारचं हे हलवून घ्यायचं आहे. तांदूळ घातल्यानंतर आपण साधारण 5 मिनटं झालेली आहेत. आपली खीरसुद्धा छान अशी दाटसर झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला खीर जास्त पातळ आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये दुधाचं प्रमाण आणखीन वाढवू शकता, नाहीतर यामध्ये तांदूळ थोडेसे कमी घालायचे. जेव्हा घरी अचानक पाहुणे आलेले असतात तर गोडाधोडाचं काय करायचं हा प्रश्न असतो. तर तांदूळाची खीर अगदी झटपट होणारी आहे व अगदी घरगुती साहित्य वापरून बनवलेली आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या खिरीला छान असा दाटसरपणा आलेला आहे. आपली खीर आपण घरगुती साहित्य वापरून बनवलेली आहे. इथे आपली खीर शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये कापून घेतलेले ड्रायफ्रूट घालून घ्यायची आहेत. इथं मी बदाम, काजू, मनुके वापरलेले आहेत. इथं तुम्ही ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार सुद्धा घालू शकता. आता ड्रायफ्रूट घातल्यानंतर आपल्याला यामध्ये खिसून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. साधारण हे 2 मोठे चमचे खोबरं आहे. इथं तुम्ही खोबऱ्याचं प्रमाण देखील आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खोबरं घातल्यानंतर आपल्याला ही खीर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला खिरीला एक 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर आपली खीर खाण्यासाठी तयार होणार आहे. इथे 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.